लाडक्या बहिणींची 5 टप्प्यात चौकशी. लाडकीचं उत्पन्न, कागदपत्रे आणि जमीन तपासणार. अंगणवाडी सेविकांकडनं लाडकींचा पंचनामा. महायुती सरकारला Ladki Bahin Yojana डोईजड झाली आहे. लाडकीमुळे इतर योजनांवर मोठा आर्थिक परिणाम झालाय. त्यामुळे आता या योजनेची काटेकोर अंमलबजावणी केली जाते. योजनेच्या निकषांनुसार लाभार्थ्यांची 5 टप्प्यांवर पडताळणी होणार आहे. योजनेच्या प्रत्येक निकषानुसार किती महिला पात्र आहेत याची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी होणार आहे. चारचाकी गाडीवाल्या लाडक्या बहिणींची सर्वाधिक संख्या पुणे जिल्ह्यात आहे. आर्थिकदृष्ट्या सधन असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात अपात्र बहिणींची संख्या जास्त ठरणार आहे. लाडक्या बहिणींची कोणत्या 5 टप्प्यांवर पडताळणी होणार आहे पाहूया. एका कुटुंबामध्ये एकापेक्षा अधिक सरकारी योजनेचे लाभार्थी, बनावट कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेणारे, कुटुंबातील एकाला निवृत्ती वेतन असल्यास, 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणारे, 5 एकरपेक्षा अधिक जमीन असलेले लाभार्थी अपात्र ठरवण्यात येणार आहेत. लाडकी बहीण योजनेतील तब्बल 5 लाख लाभार्थी कमी झाले. त्यामध्ये 65 वर्षांवरील संजय गांधी निराधार आणि नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी महिला आहेत. दरम्यान कोणतेही नवीन निकष लावलेले नाहीयेत असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तर ही योजना पालिका निवडणुकांनंतर भाजप बंद करेल असा संशय विरोधकांनी व्यक्त केलाय.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही.
निश्चितपणे आपण पाहता राज्यामध्ये आज Ladki Bahin Yojana 2100 देणार होते, कुठे दिलेत, सुरू केलेत का? आपल्याला हे सांगतो आणि आधी पण बोललेलो आहे, महापालिकेच्या निवडणुका झाल्या की भाजप ही Ladki Bahin Yojana बंद करेल. हे नुसतं निवडणुकीसाठी केलं होतं आणि आम्ही महाविकास आघाडीतून 3000 रुपये देणार होतो. आपण पाहताय आता किती काय चाललंय यांचं. बोलतात खोटं भाजपवाले, पण पुढे काही करत नाही.
केंद्र सरकारची शेतकरी सन्मान योजना आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला प्रत्येकी 12,000 रुपये दिले जातात. या दोन्ही योजनांच्या 19 लाख महिला शेतकरी लाभार्थी आहेत. या योजनेतील महिला लाडकीचा लाभ घेत असतील तर त्यांचा अर्ज बाद केला जाणार आहे. 2.5 कोटी लाभार्थ्यांची संख्या कितीने कमी होणार ते आता पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV.